माढा लोकसभेत पुन्हा एकदा मोहिते पाटील पॉवरफुल ठरले. माढा लोकसभा म्हटलं की मोहिते पाटील घराणं आपल्यासमोर उभं राहतं. 2009 रोजी माढा लोकसभेची निर्मिती झाली आणि त्यानंतर खुद्द शरद पवारांनी माढा लोकसभेची निवडणूक येथून लढवली. त्यानंतर 2014ला सर्वत्र नरेंद्र मोदींची लाट होती, भाजपचं वातावरण असताना त्यावेळेस देखील मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीतून निवडणूक लढवली आणि 25,000चं मताधिक्याने ते निवडून गेले लोकसभेवर. त्यानंतर 2019ला नरेंद्र मोदीची लाट होती, भाजप परिसर होता आणि मोहिते पाटीलांनी तिकीट नाकारल्यामुळे भाजपला जवळ करत राष्ट्रवादीला रामराम ठोकला. आणि 2019च्या वेळीस भाजपने दिलेला उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणलं आणि 2024च्या निवडणुकीत ते चित्र पाहायला मिळत होतं. 2024ला लोकसभेच्या वेळीस लोक आणि मोहिते पाटील समर्थकांकडून एकच मागणी केली जात होते की आता तिकीट मोहिते पाटील, आता तिकीट मोहिते पाटील, एकच गर्जना होत होती. भाजपचे संकटमोचक म्हणून संबोधले जाणारे गिरीश महाजनांनी देखील शिवरत्न येऊन समर्थकांची समजूत काढली होती, परंतु याचा कुठेही फायदा झालेला भाजपला दिसत नाही किंवा भाजपला यश आलेलं दिसत नाही आहे. म्हणून भाजपने तिकीट नाकारल्यानंतर निवडणुकीच्या ऐनवेळी मोहिते पाटलांनी पुन्हा घरवापसी करत शरद पवारांच्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि समर्थकांमध्ये एक नवं चैतन्य संचारलं. आणि आज पुन्हा एकदा हे चित्र स्पष्ट झालं की माढा लोकसभा मतदारसंघात कोणत्या पक्षाचा बालेकिल्ला नसून मोहिते पाटीलांचा बालेकिल्ला आहे. ह्या चित्र माढा मतदारसंघातील मतदारांनी आणि समर्थकांनी दाखवून दिलेलं आपल्याला पाहायला मिळते. आज शिवरत्न बंगला अकलूज येथे मोठ्या जल्लोषात आज महाजल्लोष साजरा करण्यात येत आहे. जेसीबीने गुलाल उधळण केला जात आहे. डीजेच्या तालावरती समर्थक नाच करत आहेत आणि आपला जल्लोष व्यक्त करत आहेत. थेट आपण ते दृश्य पाहूयात.